Satark Police Times News.
तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथील तोंडली गावात मानाई देवीची पालखी सोहळा थाटात साजरा. मंडणगड तालुक्यातील तोंडली गावात श्री मानाई देवीची पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. संपूर्ण गावाने या धार्मिक सोहळ्यात एकत्र येत देवीच्या पालखीचे भव्य स्वागत केले. सतर्क पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी पृथ्वी पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार, यंदाच्या सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती आणि संपूर्ण गावात भक्तिरसाची उधळण झाली. पारंपरिक रीतिरिवाज आणि पालखी सोहळा. सोहळ्याची सुरुवात पवित्र वेदघोष, मंत्रोच्चार आणि महाआरतीने झाली. देवीच्या चरणी फुले, नारळ आणि विविध नैवेद्य अर्पण करून भक्तांनी आपल्या मनोकामना व्यक्त केल्या. गावातील महिला मंडळ आणि भजनी मंडळींनी देवीच्या स्तुतीपर भजने गात सोहळ्याला भक्तिमय वातावरण दिले. शोभायात्रेत गावकऱ्यांचा मोठा सहभाग. पालखी मिरवणुकीत गावातील तरुण, वृद्ध आणि बालकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. पारंपरिक लेझीम पथक, ढोल ताशा, झांज पथक आणि गजराच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले. मार्गभर पुष्पवृष्टी करताना भाविकांनी देवीच्या पालखीचे स्वागत केले. परंपरा आणि भक्तीचा संगम. तोंडली गावातील मानाई देवीचा हा पालखी सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून गावच्या एकतेचे आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. यंदाच्या सोहळ्याने पुन्हा एकदा गावकऱ्यांमध्ये भक्तिभाव आणि उत्साहाची लहर निर्माण केली आहे. सतर्क पोलीस टाइम्ससाठी प्रतिनिधी पृथ्वी पाटील.